अशा पार्टीवेअर ड्रेसेसचं नवीन कलेक्शन आपल्याला दिवाळीसाठी आलेले आहे. तर मी वेअर केलेला तो पिंक कलर एक आहे, ह्याच्यामध्ये एक असा नेव्ही ब्लू कलर आहे. किती सुंदर आणि किती छान पद्धतीचं एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे बघा. ह्याच्यावरती सगळं आरी वर्क मिक्स, त्याच्यानंतर एम्ब्रॉयडरीचं वर्क मिक्स, त्याच्यानंतर ही अशी असं कटवर्क टाईपमध्ये साईडला डिझाईन केलेली आहे बघा स्लीव्जला. ह्याच्यामध्ये अटॅच स्लीव्ज पण येतील आणि अशी बॅकला चेन आहे अशी मागे. आणि हे खूप छान पद्धतीचं असं तुम्ही वेअर केल्यानंतर इतका सुंदर दिसणार. ह्याच्यामध्ये सायझेस एल आणि XL available आहेत. तर हा नेव्ही ब्ल्यू कलर आणि ह्याला असा छान दुपट्टा आहे बघा, मस्त खूप छान सुंदर पद्धतीचा दुपट्टा आहे. हे बघा असा नेव्ही ब्लूला मॅचिंग. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये असे पर्पल कलर आहे बघा, हा सुद्धा खूप सुंदर आणि प्रत्येकाला दुपट्टा आहे, आतमध्ये प्लेन स्लीव्ज पण आहेत. हे बघा असा खूप छान पद्धतीचा आहे बघा हे प्लेन कलर, प्लेनमध्ये पण आतमध्ये स्लीव्ज आहेत. खूप छान दिवाळीला तुम्ही युनिक दिसणार, एकदम छान कलर आहे. त्याच्यानंतर हा येलो शेडमध्ये थोडासा येतो बघा, हा पण खूप छान आणि खूप सुंदर कलर आहे बघा, एकदम मस्त कलरमध्ये मस्त कॉम्बिनेशनमध्ये हे सगळे पीसेस आलेले आहेत बघा. बघा ह्याचं कॉम्बिनेशन एम्ब्रॉयडरी आणि हे खूप छान आहे. आणि मागे झीप पण आहे ह्याला आपल्याला, तर वेअर करायला एकदम सोपं जातं मागे झीप असल्यामुळे. आणि ह्याचा दुपट्टा आहे. अशा चांगल्या पद्धतीचं सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचं कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्ही कॅटलॉग मागवा आणि आता दिवाळीचे पीस ऑर्डर करा. Thank you.